मार्केटला 120 रुपये, आपण फक्त 90 रुपयामध्ये विकतो आपण. ही मार्केट प्राईस 160 रुपये आहे, आपण फक्त होलसेलमध्ये आपल्या महाराणी साडीमध्ये फक्त 120 रुपयाला मिळेल तुम्हाला ही साडी. हा बांधणीमध्ये आता लेटेस्टमध्ये लग्नाच्या बस्त्यासाठी हे जास्त लेटेस्टमध्ये लायक्रा कापड चालू आहे. याच्यात कलर प्रिंट भरपूर आहेत आपल्याकडे. हे ऑफिशियल आणि स्टँडर्ड विथ ब्लाऊज येणार.
हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में। आज हम जा रहे हैं महारानी साड़ीज़ में। जस्ट न्यूली ओपन है, 2 मंथ पहले ही जस्ट ओपन हुआ है महारानी साड़ीज़। और वहाँ का एड्रेस है पुणे सासवड रोड, फुरसुंगी, मंतरवाड़ी फाटा, पुणे। तो आज हम देखने वाले हैं यहाँ का न्यू एंड लेटेस्ट कलेक्शन। यहाँ में डेली वेयर साड़ियों का कलेक्शन देखने वाले हैं। यहाँ पे आपको काट पदर में, सिल्क में सब कुछ मिलने वाला है, वो भी बिल्कुल होलसेल रेट में। तो वन बाय वन हम यहाँ पे देखते हैं यहाँ की वेराइटी। यहाँ पे lehenga, children's wear, men's wear भी अवेलेबल है। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं और देखते हैं यहाँ का कलेक्शन।
नमस्कार, महाराणी होलसेल साडीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपल्याकडे लग्न सराई चालू आहे, तर लग्न सराईनुसार आपल्याकडे कमीत कमी रेंजपासून आपण व्हरायटी ठेवलेली आहे. आता तुम्हाला ती व्हरायटी दाखवणार आहे मी. ही मार्केटला ही 120 रुपये प्राईस चालू आहे सध्या, पण आपण फक्त 90 रुपयाला विकतो आपण. आणि प्लस हा विथ बॉक्स येणार तुम्हाला. ह्याच्यात तुम्हाला कलर प्रिंट भरपूर आहे. त्याच्यात अशा कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळ्या मिळतील तुम्हाला. हे सगळेचा रेट हा 90 रुपये आहे. आपला होलसेल रेट मार्केटला 120 रुपये, आपण फक्त 90 रुपयामध्ये विकतो आपण. ही मार्केट प्राईस 160 रुपये आहे, आपण फक्त होलसेलमध्ये आपल्या महाराणी साडीमध्ये फक्त 120 रुपयाला मिळेल तुम्हाला ही साडी. ह्याच्यात कलर चार्ट भरपूर आहे. त्याच्यामध्ये पहा, हे कलर चार्ट बांधणीमध्ये आता लेटेस्टमध्ये चालू आहे. चेक्समध्ये 120 रुपये मार्केट प्राईस जे आहे ते 160 रुपये, फक्त आपण 120 रुपयाला महाराणी साडीमध्ये मिळेल तुम्हाला. मार्केट प्राईस 190 रुपयाची, हे कॅटलॉग पीस फक्त आपल्याकडे 150 रुपयाला अवेलेबल आहेत. याच्यात कलर चार्ट ऑल ओव्हर तुम्हाला बघायला मिळते.
कलर डिज़ाइन बहुत अवेलेबल.
कलर डिझाईन हे कॅटलॉग पीस येणार तुम्हाला.
मस्त ये बांधणी है ना?
हा बांधणीमध्ये
मतलब डिज़ाइन भी मिल जाएगी.
डिझाईन बहुत आहे अपने पास. आता लेटेस्टमध्ये लग्नाच्या बस्त्यासाठी हे जास्त लेटेस्टमध्ये लायक्रा कापड चालू आहे. मार्केट प्राईस याची 250 रुपये आहे, आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे फक्त 200 रुपयाला मिळेल. याच्यात colour chart print all over आहेत तुमच्याकडे पाहण्यासाठी आपल्याकडे.
okay. ओके, कलर डिज़ाइन बहुत अवेलेबल है लाइक्रा में.
विथ ब्लाऊज आहे हा.
Okay, with blouse.
250ची फक्त 200 रुपयाला मिळेल विथ ब्लाऊज. याच्यात कलर प्रिंट भरपूर आहेत आपल्याकडे.
ओके.
एकदा महाराणी साडीला विजिट करा.
और सेल्फ या कॉन्ट्रास्ट ब्लाउज?
सेल्फ
सेल्फ में ब्लाउज. ओके.
हे ऑफिशियल आणि स्टँडर्ड. हे मार्केट प्राईस जे आहे का 300 रुपये, आपण फक्त हे 250 रुपयाला महाराणी साडीमध्ये विकतो. याच्यात कलर प्रिंट आहेत भरपूर कलर प्रिंट आणि विथ ब्लाऊज येणार. हे ऑफिशियल आणि एकदम स्टँडर्डमध्ये आपण मॅडम.
ओके, ये कॉन्ट्रास्ट ब्लाउज है, मस्त है.
हा पल्लू येणार आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार तुमचा.
सुपर भी ऑफिस वेयर के लिए अच्छा है.
एकदम ऑफिशियल आणि स्टँडर्ड साड्या द्या. आपण हे बस्त्यासाठी जास्त लेटेस्टमध्ये चालू ऑफिशियल आणि स्टँडर्डमध्ये. ह्याच्यात सगळे इंग्लिश आणि पेस्टल कलर येणार तुम्हाला.
ये तो कलर डिज़ाइन दोनों अवेलेबल है इसमें ऑफिस वेयर में भी. उसका कलर ऑप्शन भी बहुत अच्छे है इसके और डिज़ाइन भी मस्त है.
याच्यात कलर ऑप्शन भरपूर आहेत तुम्हाला. हे आपण हे बस्त्यासाठी पण यूज करू शकतो आणि स्वतः डेली यूज करू शकतो. हे पूर्ण कॅटलॉग पीस येणार तुम्हाला इंग्लिश आणि पेस्टल कलर याच्यामध्ये. याच्यात कलर प्रिंट भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे. मार्केट प्राईस 300 रुपये, आपल्याकडे डेली यूजसाठी फक्त 250 रुपयाला अवेलेबल आहे. याच्यात कलर चार्ट प्रिंट वगैरे भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके.
मध्ये लेटेस्टमध्ये 450ची आपल्याकडे अवेलेबल आहे. ती फक्त 400 रुपयाला महाराणी साडीमध्ये मिळेल तुम्हाला.
ओके, कॉटन में.
हां, कॉटन सिल्कमध्ये डोला सिल्क, कॉटनमध्ये डोला सिल्क.
मस्त है कलर.
याच्यात कलर चार्ट प्रिंट वगैरे
सुपर है.
भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
कलर कॉम्बिनेशन भी अच्छा है इसका.
इसका कलर कॉम्बिनेशन भी रिच आहे.
मस्त है.
सुपर है, कम रेट में अच्छा कलेक्शन है।
एकदम रिच कलेक्शन. त्याच्यात कलर चार्ट भरपूर आहेत. ही 550ची आपल्याकडे फक्त हे 490 रुपयाला मिळेल तुम्हाला
ओके,
कॅटलॉग पीसमध्ये.
कलर ऑप्शन भी अच्छे हैं इसके और कपड़ा भी एकदम सॉफ्ट है। सेल ब्लाउज है ना इसमें?
हा सेल्फ ब्लाऊज आहे.
लाइट।
550 की 490.
ओके।
डेली यूज केले बिना लेसची 610 रुपयाची आपल्याकडे फक्त 430 रुपयाला अवेलेबल आहेत. ह्याच्यात कलर चार्ट ऑल ओव्हर आहेत. ह्याच्यात कलर प्रिंट हे डिजिटल प्रिंटमध्ये येणार तुम्हाला.
ओके, कपड़ा भी सॉफ्ट है एकदम।
त्याचं मटेरियल एकदम सॉफ्ट येणार. कोणत्याही ऋतूमध्ये यूज करा, काही प्रॉब्लेम नाही याचा.
एकदम सॉफ्ट मटेरियल है और डिज़ाइन वगैरह भी है इसमें।
आता लेटेस्टमध्ये न्यू कलेक्शन आलेलं आहे. बॉर्डरला लेस पट्टी आलेली आहे आणि ऑल ओव्हर प्रिंट आहे याची आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. एकदम न्यू कलेक्शन आलेलं आहे आता लेटेस्टमध्ये. त्याच्यात कलर चार्ट तुम्ही बघू शकता.
अच्छा है बांधनी में।
एकदम सॉफ्ट फैब्रिक है उसका.
फैब्रिक अच्छा है इसका। और
रेट के हिसाब से 410 में, 290 में. हे कॅटलॉग पीसमध्ये हे शॅटिंग पट्टा आणि हे स्टोन वर्कमध्ये हे कॅटलॉग पीस येणार. ह्याच्यात लाईट आणि डार्क कलर येणार तुम्हाला. याची मार्केट प्राईस जे आहे का ही 690 रुपयाची तुम्हाला फक्त 480 रुपयामध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यात डार्क लाईट कलर मिळतील तुम्हाला.
ओके, पेस्टल कलर चाहिए तो वो भी अवेलेबल है और डार्क में चाहिए तो वो भी मिल जाएगा। पैकिंग भी पूरा मस्त है। इसमें सीरोस की वर्क है ना, मस्त है।
शॅटिंग आणि हे स्टोनमध्ये,
स्टोन में।
हे ब्रासोमध्ये सरोस्की वर्कमध्ये हे 2500-2600 रुपयाची प्राईस मार्केट, फक्त आपण 1090 रुपयाला विकतो. हे ह्याच्यात ती कॅटलॉग पीसमध्ये ह्याच्यातमध्ये तुम्हाला कलर वगैरे भरपूर अवेलेबल आहेत. विशाल आंबेकायची ब्रँडची आपण ही सेम कॉपी बनवून घेतलेली.
विशाल ब्रांड की कॉपी है ना। इसके कम रेट में डार्क एंड पेस्टल दोनों कलर अवेलेबल है।
सब डार्क आणि पेस्टल कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
सिफॉनमध्ये येणार तुम्हाला, सगळे डार्क कलर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
हे मार्बल कापडमध्ये 700 रुपयाची फक्त 490 रुपयामध्ये.
ओके.
बॉर्डरला लेस वगैरे एकदम फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे याचा. सिम्पल सोबर दिसायला पण रिच येणार तुम्हाला. हे ब्रासोमध्ये 870ची फक्त 570 रुपयामध्ये महाराणी साडीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यात पूर्ण इंग्लिश आणि पेस्टल कलर येणार तुम्हाला कॅटलॉग पीसमध्ये. ही पूर्ण शिफॉन कापडमध्ये ऑल ओव्हर सिक्वेन्समध्ये 970ची फक्त तुम्हाला 650 रुपयाला आपल्याकडे महाराणीमध्ये मिळेल तुम्हाला.
ओके, कॉन्ट्रास्ट ब्लाउज है ना?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, ऑल ओव्हर सरोस्की वर्क येणार याच्यामध्ये. बघू शकता ऑल ओव्हर चेक्समध्ये पहा शिफॉन कापडमध्ये. हे आपण शिफॉनमध्ये मुनियाची बॉर्डर लेसमध्ये बनवून घेतलेली 550ची फक्त ही 330 रुपयाला तुम्हाला मिळाली.
मुनिया बॉर्डर में.
हा मुनिया बॉर्डरमध्ये
मस्त.
शिफॉन कापड, याच्यामध्ये कलर चार्ट भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
इसका ब्लाउज कौन सा है? सेल्फ है, कॉन्ट्रास्ट ब्लाउज है.
याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला.
वाह.
हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार तुम्हाला.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज अच्छा है. तो मुनिया बॉर्डर है
ची 1750ची आपल्याकडे फक्त 1150 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. ह्याच्यात कलर प्रिंट हे कॅटलॉग पीसमध्ये आहेत. ही मार्केट प्राइस ही 1750, फक्त आपल्याकडे 1150 रुपयामध्ये आहे.
20 साल की.
विशाल ब्रँडची. ह्याच्यात कलर प्रिंट भरपूर सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत कॅटलॉग पीसमध्ये पण.
कैटलॉग में तो सिंगल सिंगल पीस अवेलेबल है.
हा single piece, one ladies one piece राहतो हा.
ये कलर डिजाइन भी मस्त है.
कलर डिझाईन याच्या भरपूर आहेत आपल्याकडे सध्या अवेलेबल. महाराणी साडीमध्ये एकदा नक्की भेट द्या. हे लक्ष्मीपती ब्रँडची आपल्याकडे 1250 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. ह्याच्यात कलर चार्ट भरपूर आपल्याकडे सध्या अवेलेबल आहेत. मार्केटची प्राईस जी आहे का 1910 रुपये, फक्त आपण 1250 रुपयाला सेल करतो.
लक्ष्मीपति में ना?
हा लक्ष्मी
कपड़ा भी एकदम सॉफ्ट है इसका भी.
मटेरियल बी एकदम सॉफ्ट आहे याचं.
मटेरियल सॉफ्ट है एकदम.
जॉर्जेट, प्युअर जॉर्जेटमध्ये येणार याचं फॅब्रिक.
ओके, जॉर्जेट में.
साडी पाहू शकता तुम्ही, एक तर मटेरियल वगैरे एकदम सॉफ्ट येणार. हे कॅटलॉग पीसमध्ये पहा.
ये साटिन सिल्क का पट्टा है ये.
हा शॅटिंग सिल्कमध्ये त्याचा पट्टा येणार तुम्हाला.
मस्त.
हे नॅशनल ब्रँडमध्ये बॉर्डरला सरोस्की वर्कमध्ये ही 1320 रुपयाची मार्केट प्राईज आहे. आपण फक्त ही 870 रुपयाला सेल करतो. ह्याच्यात कलर प्रिंट भरपूर आपल्याकडे सध्या अवेलेबल आहेत पहा.
कलर डिजाइन सब अलग अलग है ना।
कलर डिजाइन सब अलग अलग रहेगी.
इसका कॉन्ट्रास्ट ब्लाउज है ना।
कॉन्ट्रास्ट ब्लाउज है उसका.
इसका कैटलॉग पीस में भी अच्छा कलेक्शन है। कॉन्ट्रास्ट ब्लाउज है इसमें, मस्त है रेड में।
आणि हा बघा एकदम लाईट वेट, एकदम सुंदर मस्त छान नेटमध्ये दिलेला आहे पूर्ण. हा बघा एकदम कमी रेंजमध्ये छान पॅटर्न आहे बघा. मार्केट 2200-2300 रुपये रेट आहे मार्केटला, हे आपल्याला बसणार 1450 रुपयाला. ब्लाऊज पण पूर्ण डिझाईन दिलेला आहे त्याचं पण, आणि दुपट्टा पण छान दिलेला आहे बघा. हा ब्लाऊज बघा तुम्ही, आणि दुपट्टा पूर्ण भरलेला आहे. हे सिक्वेन्समध्ये आलेला आहे पूर्ण. त्याचा घेरा पण फुल आहे पूर्ण, डायमंड वर्क सिक्वेन्स वर्क दोन्ही पण दिलेलं आहे तुम्हाला. पूर्ण याचा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, याचा दुपट्टा पण बघू शकता तुम्हाला. हा ब्लाऊज आलेला आहे बघा, फ्रंट बॅक दोन साईडला वर्क आहे, सिक्वेन्स वर्क होत नाही. आणि हा दुपट्टा दिलेला आहे.
इसका क्या रेट है?
याचा रेट मार्केटला 6500 आहे, हे आपल्याकडे बसणार बघा 3800 असं बघा. आता हे बघा, हा छान वेल्वेटमध्ये येणार तुम्हाला, पूर्ण दुपट्टा भरलेला आहे, ब्लाऊज पण छान दिलेला आहे, मस्त सिक्वेन्स धागा दिलेला आहे पूर्ण याच्यामध्ये. 5 ते 6 कलर भेटून जाईल तुम्हाला याच्यामध्ये.
इसका रेट क्या है?
याचा रेट मार्केटला 6500 आहे, हे आपल्याकडून 4200ला बसणार.
साड़ियों के अलावा यहाँ पे लहंगे का भी काफ़ी अच्छा कलेक्शन है। ये देख सकते हो ब्राइडल लहंगा 4200 में ओनली विथ एकदम ब्यूटीफुल हेवी वर्क वाला ब्लाउज है इसमें, और आपको इसमें वर्क भी देख सकते हो। 4200 में ब्राइडल कलेक्शन और भी लहंगे में केन केन भी आपको देखने को मिलेगा। दुपट्टा देख सकते हो, पूरा नेट का दुपट्टा है।
हे राजवाडी पॅटर्न आहे पूरा, ये देखो इस टाइप का पूरा वर्क आएगा. यामध्ये सेला पण आलेला आहे तुम्हाला, सेला पण वगैरे पण छान दिलेला आहे, पूर्ण डिझाईन दिलेलं आहे, नाजूक डिझाईन पूर्ण बघा. आणि ब्लाऊजला पण तुम्हाला डिझाईन वगैरे छान दिलेलं आहे पूर्ण. हा दुपट्टा आलेला आहे, हा दुपट्टा पण बघू शकता तुम्ही, हा दुपट्टा आहे आणि हा ब्लाऊज आहे बघा.
हे बघा, ब्लाऊज पण छान दिलेला आहे, फ्रंट बॅक सिल्वर्स पण दिलेलं आहे. इसका रेट आहे मार्केटला तुम्हाला 25 प्लस भेटणार आणि हे आपल्याकडे भेटणार बघा 17 ते 18 हजारपर्यंत भेटणार. आणि याच्यामध्ये 4 ते 5 कलर भेटणार तुम्हाला. वन लेडी वन पीस भेटणार याच्यामध्ये, पूर्ण बनवून घेतलेले पीस आहेत पूर्ण.
तो गाइस महारानी साड़ीज़ में आपको यहाँ पे डेली वेयर साड़ी, काट पदर साड़ी, शादी स्पेशल, आपको अगर हेवी साड़ी चाहिए, नौवारी साड़ी चाहिए, कुर्ती चाहिए, ड्रेस मटेरियल, यहाँ पे चिल्ड्रंस वेयर, मेंस वेयर सब कुछ अवेलेबल है। वन टाइम यहाँ पे ज़रूर विजिट करना, काफ़ी अच्छा कलेक्शन आपको यहाँ पे देखने को मिलेगा, वो भी होलसेल रेट में। पूरा एड्रेस एंड कॉन्टैक्ट नंबर जो है वो मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँगी, वहाँ जाके आप चेक कर सकते हो। अगर आपका रिटेल शॉप है या फिर आप घर से बिजनेस स्टार्ट करना चाहते हो तो वन टाइम यहाँ पे ज़रूर विजिट करना। बिल्कुल होलसेल रेट में 90 रुपीज़ से स्टार्ट है गाइस। देख सकते हो ऐसे बंडल टू बंडल भी आप लेके जा सकते हो। आपको यहाँ पे कलर रेंज डिज़ाइन भरपूर मिलने वाला है, तो वन टाइम ज़रूर विजिट करना। एंड ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना। Thank you for watching. मिलते हैं गाइज नेक्स्ट वीडियो में। मार्केट में आने वाली हर एक न्यू अपडेट देखने के लिए चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर देना, लाइक कर देना एंड शेयर कर देना।